चला तर मैत्रिणींनो, मधल्या भुकेसाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी काहीतरी चटपटीत खायला बनवूयात खारे शंकरपाळे किंवा crackers. 2 कप मैद्याचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी आता हा ओवा घेतला एक मोठा चमचा, हाताने व्यवस्थित कुस्करते आणि पिठामध्ये टाकते, मीठ टाकते चवीनुसार आणि हे पीठ हातानेच आधी कोरडं मिक्स करून घेते, म्हणजे जे ओवा आणि मीठ सगळीकडे लागेल. नंतर मी 2 मोठे चमचे मोहन घेतलं आहे, व्यवस्थित तेल गरम केलं आहे आणि आत्ता मी सुरुवातीला 1.5 चमचाच टाकते, जर लागलं तर उरलेलं मी टाकणार आहे. आणि हे मोहन टाकल्यानंतर हे व्यवस्थित त्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. गरम आहे त्यामुळे आधी चमच्याने मिक्स करते. एकदा हे व्यवस्थित मिक्स झालं, थंड झालं की आपण मग हातानेच व्यवस्थित हे पिठाला लावून घेऊयात. आता ह्याची व्यवस्थित अशी मूठ वळली तरच ते मोहन पुरेसं कळतं, पण आता हे होत नाही म्हणून मी उरलेलंही तेल टाकते आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि छान असं त्या पिठाला चोळून घेते. हळूहळू करत सगळं मिक्स करायचं आहे. झाल्यानंतर ह्याचं आपण पाणी टाकून व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला थोडंसं असं घट्ट पीठ हवं आहे, म्हणजे जेव्हा आपण हे crackers किंवा शंकरपाळ्या तळू तेव्हा त्याला जास्त तेल त्या पिणार नाहीत आणि मग त्या तेलकट लागणार नाहीत. तर असं जेवढं शक्य असेल तेवढं घट्ट पीठ मळून घ्यायचं आणि थोडा वेळ मग ते रेस्ट करायला ठेवायचं. तर हे आपला असा हा पिठाचा गोळा तयार आहे. तर हे पीठ आपण आता मळून झाल्यानंतर एक साधारण 20 ते 25 मिनटं त्याला रेस्ट देऊयात आणि नंतर मग आपण हे आपले करायला घेऊयात. तर एक उंडा घ्यायचा आहे आणि नेहमीप्रमाणे आपण जसं शंकरपाळ्या लाटतो तसं लाटून घ्यायचं आहे. थोडासा कडक असल्यामुळे किंवा घट्ट असल्यामुळे सुरुवातीला आपल्याला लाटायला थोडं अवघड जातं, पण एकदा लाटलं की व्यवस्थित पसरतं ते पीठ. तर आता crackers आहेत त्यामुळे आपण काय करणार आहोत, त्याचे छोटे छोटे बारीक एकदम, जर तुम्ही असे बाजारात ते चीज crackers पाहिले असतील तसे अगदी बारीक करणार आहेत, कारण पीठ तर खाऱ्या शंकरपाळ्याचंच आहे, पण हे जर असे बारीक केले तर ह्याला आपण जो मसाला लावणार आहे तो व्यवस्थित छान लागतो आणि खायलाही खूप मस्त लागतात. आणि असे बारीक बारीक असले तर मुलांनाही थोडंसं वेगळं वाटतं की जरी खाऱ्या शंकरपाळ्या असल्या तरी खायला खूप त्यांना असं इंटरेस्टिंग वाटतं. तर हे लाटून झालं आहे असं पूर्ण असं बारीक त्याचं. आता आपण तळायला घेऊ. सुरुवातीला कॅमेरा ऑन करायला विसरले त्यामुळे आधीच्या दाखवल्या नाही. आता ह्या पिठात आपण ह्या टाकून घ्यायच्यात. तुम्हाला वाटतील ह्या चिकटतात, पण तसं होत नाही. जर आपण हे व्यवस्थित त्याचे कट केलेलं असेल आणि तेलात टाकल्या तर ते आपोआप सुटतात. तर अशा प्रकारे एकदम लो गॅसवर किंवा मीडियम लो गॅसवर याला तळून घ्यायचं आणि पूर्णपणे ब्राऊन करायचं आहे, म्हणजे त्या आतपर्यंत खुसखुशीत अशा तळल्या जातात. हे बघा, इथपर्यंत असा याचा मस्त कलर आला आहे आणि आपले हे crackers तयार आहेत. तर हे असे आपले सगळे काढून मी टिश्यू पेपरवर घेते आणि हे थोडंसं कोमट असतानाच आपण थोडा मसाला लावूयात. लाल तिखट घेतलं आहे, चाट मसाला घेतला आहे, आमचूर पावडर घेतली आहे आणि साधं मीठ घेतलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही काळं मीठही घालू शकता.
आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स झाल्यावर आपण जे आपले जे खारे शंकरपाळे किंवा crackers जे म्हणता येईल ते आपण कोमट असतानाच याला लावावं, म्हणजे जेणेकरून हा मसाला त्याला असा चिकटतो, छान लागतो आणि मग खातानाही त्याची अशी मसाल्याची छान चव येते. तर आपण आता हे आपले बनवलेले खारे शंकरपाळे crackers बाउलमध्ये काढून घेऊ आणि हा मसाला ह्याच्यावर आपल्याला जितका प्रमाणात आवडतो तितका टाकून घेऊया. तर मी सगळ्या ह्याला लावला नाही, मी थोडे घेतले आणि याला असा मसाला लावून घेतला आणि आपले हे मसाला crackers तयार. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ग्रीन लीफ किचनला असंच पाहत राहा. असे मस्त खुसखुशीत आपले crackers तयार आहे. धन्यवाद.